गँगवॉरने पुणे हादरलं. गणेश काळेला घातल्या धाड धाड गोळ्या, आंदेकर टोळी कनेक्शन समोर. पुण्याच्या कोंढव्यात गँगवॉरमधून गणेश काळे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. गणेश काळेवर आंदेकर टोळीतील चार जणांकडून गोळीबार करण्यात आलेला आहे. गणेश काळेवर सहा ते सात गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. त्याच्यावर कोयत्याने वार करण्यात आलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गणेश काळे हा गायकवाड टोळीतील समीर काळेचा भाऊ आहे. वनराज आंदेकर प्रकरणात शस्त्र पुरवल्याप्रकरणी समीर काळे सध्या तुरुंगात आहे. पुण्यातील कोंढवा येथे ही घटना घडलेली आहे. मुख्य रस्त्याच्या शेजारीच गणेश काळेवर गोळ्या घालण्यात आल्या आहेत. गणेश काळे हा रिक्षा चालक होता. गोळ्या घातल्यानंतर त्याच्यावर कोयत्याने देखील हल्ला करण्यात आलेला आहे. या हल्ल्यात गणेश काळे मृत्युमुखी पडला आहे. आंदेकर टोळीतील तीन ते चार जणांनी हे कृत्य केल्याचं पोलिसांकडून प्राथमिक तपासाच्या आधारावर सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार या हत्या प्रकरणाचे धागेदोरे आता थेट वनराज आंदेकर खून प्रकरणाशी जोडले गेले आहेत. गणेश काळे हा समीर काळे याचा सख्खा भाऊ आहे. समीर काळे हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी आहे. वनराज आंदेकर यांची हत्या करण्यासाठी शस्त्र पुरवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. वनराज आंदेकर खून प्रकरणात बदला घेण्यासाठी समीर काळेचा भाऊ गणेश काळे याला गोळ्या घालून संपवल्याचं बोललं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.